अरे तुम्ही खाऊन तर पा, खाऊन तर पा म्हटलं. अरे भात नाही खासान त्या प्लेटात खाऊन घेसान म्हटलं तुम्ही चाटून पुसून. हा असा क्वालिटी भात बनवतो म्हटलं मी. असा थोडी ठेवलाय म्हटलं कृष्णा भाऊन आपल्या त्याच्या ढाब्यावर. साधं थोडी काम आहे आपलं. विचारून घेजा म्हटलं मागं पुढं आपल्या आल्या कशी भाजी बनवतो तर मग. अरे म्हणते बरोबर सराडा घुमो रे त्याच्यात, बरोबर घुमणं जायला नाही पाहिजे ते, जायला तर चव चालली जाईन, मावर चिवून पडून सगळं. कारागीर कोणता होता तर मग गुड्डू भाऊ होता. अरे तर मग तुम्ही सांगा ना, तुम्ही करू राहिले त्या राहुल्यासोबत गोष्टी, मग मला कसं समजन? मी काय कारागीर माणूस आहे काय? मला दया दुधाचं समजते, याच्यातलं समजते काय? हा आता तुम्ही म्हटलं बा जरासा सराडा घुमतो, मी घुमू राहिलो. आता त्यात जायला तर मी काय करू? तुम्ही तिकडे लक्ष देऊ राहिले राहुलच्या इकडे, मी काय करणार आहे मग? बकेट काय आणली रे एवढी मोठी, त्या बकेट काय आणली?
अरे पाणी गिनी लागत काय? घडी घडी तेच काम करू काय? 10 कामं सोडून? हा तिकडे मंडळाचंही पाहा लागते मला एकट्याले. अरे बकेट याच्या आणली का बकेट भर पाणी आणून ठेवून देत तुम्हाला इथं, जेवढं लागते तेवढं घ्या. आता मला काय 10-10 वेळा त्रास काय देऊ नका, मला बाकीचे काम आहे.
बरोबर आहे हो गुड्डू भाऊ त्याचं. अध्यक्षाच्या बाद जर कोणाला टेन्शन असेल ते म्हणजे राहुल्याले पुरं लोड राहते म्हटलं त्याच्या डोक्यावर. आज लवकर आले वाटते अण्णा. हा लवकर आले, बरं केलं बरं केलं. कसं आहे मंडळाचा कार्यक्रम आहे, याच लागते थोडं. आपल्या सगळ्याच्या सहकार्यानं होत असते कार्यक्रम कोणता बी सार्वजनिक. हा चांगलं केलं चांगलं केलं आले तर लवकर.
अरे काय लेका तेजा अध्यक्ष बनला बस, शेरवानी घालून घेतली, कोणतं काम नाही करू राहिला काही नाही. आमच्या मागे दिलं लावून राजा आता आला इमोडीशीतून दिलं लेका संभार कापायला लावून, संभार काप, लसण नीस, हे कर ते कर. तू मस्त अध्यक्ष बनला तर घुमूनच राहिला.
म्हणणं काय मग त्याला, म्हणणं काय? हा अबा अध्यक्ष बनला त्याला काय कामधंदे नाही राहत. जरासा ये ना पदवी तर घेऊन पा अध्यक्षाची, मग माहित पडते तुले कसं टेन्शन असते तर. हा काय राजा जरासा सांबार कापायला बसला तर एवढा गरम उराला.
का हो? आपण त्या 3-4 बायना ठेका घेतलाय का? हा? कोणताही कार्यक्रम असला का आपणच निसाले या, घरचाही करा, इकडे करा, तिकडे करा, आणि खाले सर्व गाव. हा खाले सर्व गाव म्हटलं.
हो ना बाई, करायच्या वेळेस आपण तिघी चौघी राहतो. हा निसा गिसाचं असलं असं काम तर आपण तिघी चौघी ठरल्याच आहे म्हटलं. दर महाप्रसादाच्या वेळेस कोणताही कार्यक्रम असला का आपण तिघी चौघी फिक्स आहे इथं बिलकुल निसपूस करायले. आणि बाकीच्या बाकीच्या मस्त मटकते म्हटलं तिकडे. आणि खाच्या वेळेस म्हटलं मार येते सगळेच्या सगळे जण डब्याच्या डब्बे घेऊन. हा मार नेते म्हटलं डब्याच्या डब्बे, मार घेऊन जाते महाप्रसादाचं. आणि खाना नाही होत तर फेकून देते मग सकाळी म्हटलं ढोरायला लावते.
का हो म्हटलं तुमचे लाडकी बहिणीचे पैसे आले काय? आमच्यात आलेच नाही म्हटलं बा निराधाराचे. भल्ला परेशान करून ठेवलं या सरकारनं. हा लाडक्या बहिणीचे देते आणि इकडे निराधारचे पैसेच नाही देत.
आमच्या आले बाई, आमच्या आले आहे ना जी, तुमचे आले ना? हा बा माये आले. अरे काय म्हणते रिक्की पाहुणे? हा हे कोण पाहुणं म्हटलं? आणि काय म्हणते राधे?
अरे नमस्कार अध्यक्ष साहेब, नमस्कार. काय राजू, आज तर भल्लाच माहोल मध्ये काम दिसू राहिलं. हा एकदम कडक मध्ये शेरवानी वगैरे, लय टाईट काम दिसू राहिलं.
अरे रिक्की दा, आज तेजस दादा अध्यक्ष आहे ना, कशी गोष्ट करू राहिले? ह्या वर्षी अध्यक्ष आहे म्हटलं ते. हा ह्या वर्षी टाईट मध्ये नाही राहीन काम तर कसं राहीन मग? अरे घालून पाहिली बा, होती घरी पडली. हा लग्नापासून भावाच्या तर घालून पाहिली जराशी कशी दिसते तर म्हटलं आज चांगला दिवस आहे मंडप पूजन सोहळ्याचा, म्हणून घालून पाहिली, चांगली दिसू राहिली का? आणि काय म्हणते पाहुणे, आता म्हटलं झाले असं ना पेपर गिपर, आता मंडळात राहत जाय. हा हे कसं आहे, एकाचा कार्यक्रम नाही ना, सार्वजनिक कार्यक्रम आहे गणपती बाप्पाचा, आपला एकट्याचा आहे काय? राहा लागते सगळ्याच्या ज्याच्यात, एकट्यानं थोडी होत असते. अरे हो त्याच्यात दा कसा आहे पेपरा गिपराचा चालू होता ना आतापर्यंत, म्हणून काही येणं नाही झालं माय. आता येणं झालं तर बस आपलं इकडे जाय आता दिवसभर. सांग ना कोणतं काम गिम असेल तर. काम कोणतं आहे? काम तर सध्या कोणतंच नाही आहे, झालंय सगळं काम, फक्त आता पूजा गिजा आहे आणि त्याच्यात बस जा बा, आखरीपर्यंत राहायचं थोडेसे. पाहुणं कोण म्हटलं नवीनच दिसू राहिलं, मित्र आहे का राधे त्याला?
हा कॉलेजचा मित्र होतो तो, म्हणे काय आहे म्हणे तुमच्या मंडळात नी. मी म्हटलं चल महाप्रसाद आहे म्हटलं आणि मंडळाचं पूजन आहे म्हटलं बा, चला म्हटलं थोडंसं. तो म्हणे ठीक आहे म्हणे बा. काय म्हणते पाहुणं मग कसं वाटलं आपल्या मंडळाचं तामझाम?
आमच्या एकदम कडकमध्ये आहे म्हटलं बा तुमचं वालं. असं नाही पाहिलं मी कोणत्या मंडळात नाही मंडप पूजन सोहळा आणि महाप्रसाद वाटणं. हा असे तर महाप्रसाद किती होऊन जात असं गणपती बसले तेव्हापासून.
विचार ना तुमच्या दोस्ताले किती महाप्रसाद चालू राहते तर. तू 10 दिवस आहे म्हटलं काही ना काही चालूच राहते प्रसादाच्या बाऱ्यात. प्रसादाच्या बाऱ्यात तिथं निश्चिंत राहायचं. हा इथं भात उसळ हे ते काही ना काही चालूच राहते गणपती बसला तेव्हापासून आता 10 दिवस. काय लोण नको घेतो, भूक लागली चालले आता आपल्या मंडळात. चला येतो म्हटलं, हा लोण नका घेऊ आखरीपर्यंत राहा म्हटलं. आता पूजा गिजा राहते त्याच्यात बसासाठी काय हातभार लावायला राहायचा. हा पाहिजे म्हटलं रिक्की भाऊ, हा तुमच्या भरोशावर सोडतो म्हटलं मग इकडलं डिपार्टमेंट.
अरे काही लोड नका घेऊ म्हटलं तेजस भाऊ, तुम्ही काही लोड नका घेऊ, मी पाहतो म्हटलं. काही किरकोळ काम असलं तर मी करून टाकतो, काही हरकत नाही हा.
का हो दादा, कोण होता म्हटलं गडी आहे?
अरे मंडळाचा अध्यक्ष होय ना तेजस मावरे. अरे योगेश डीजेची एकदम चांगली सेटिंग करून देतो म्हटलं. हा महाराजले तकलीफ नाही झाली पाहिजे, चू चा चू चा ते असं मनात माईक नाही केलं पाहिजे. हा एकदम जबरदस्त करून दे, त्या भरोशावर आहे म्हटलं डीजेचं पुरं काम. अरे तुम्ही निश्चिंत राहा तेजस भाऊ, आपलं नाव चालते ना बडनेरातनी. हा लोक माहित नाही का तुम्हाला आज बी काय म्हणते तर ऑपरेटर पाहिजे तर डीजे योगेशच पाहिजे म्हणते, असा तसा हलाना फलाना नाही पाहिजे म्हणते. हा माहित नाही का तुम्हाला आपलं नाव चालते ना आज बी, म्हणून तर तुम्हाला दिलं नाही डीजे साऊंड सिस्टीमचं डिपार्टमेंट. हा साऊंड सिस्टीमचं डिपार्टमेंट म्हणून तर तुम्हाला दिलं मी. मला माहित आहे ना का तुम्ही ज्या पद्धतीनं करू शकता त्या पद्धतीनं कोणीच नाही करू शकत. आणि आमचं लय मोठं नशीब म्हणा का तुम्ही आमच्या मूल्यातनी जन्म घेतला, हे आमचं पुण्य म्हणा. <laughs> काही आपलं नाही द्या आपलं झाडावर चढून म्हटलं हरभऱ्याच्या काही आपलं ते माईक गिकचं बरोबर देता करू ना. आणि एकदम टायमा टायमावर गाणे वाजले पाहिजे म्हटलं, गणपतीचे गाणे वाजवता, असे हलते भलते पिक्चरचे गाणे नका वाजवता. आता तुम्ही अध्यक्ष आहे, तुम्ही म्हणसान तसं नाही काय, अध्यक्ष म्हणून तसंच करावं लागेल ना. हलत्या भलत्याच्या मनाने मी काय ऐकू. पाहून घ्या म्हटलं, हा, येतो मी समोर पाहतो अधिक काय आहे मॅनेजमेंट करून.
अरे तेजस दा, आज तुला खतरनाक मध्ये काम दिसू राहिलं. हा एकदम शेरवानी बूट हे ते आता वाटू राहिला म्हटलं तू अध्यक्ष, ओरिजिनल अध्यक्ष वाटू राहिला, कोणाला सांगायची गरज नाही आहे. चार चौकात उभा राहिला तर लोक म्हणा हाच अध्यक्ष होय.
अभि इथं गोष्टी करू राहिला पहिले, हा आणि त्याची मजा घेऊ राहिला. अभि तिथं जाय ना, व्हिडिओ कोण काढन, कोणाला जमते का तो व्हिडिओ काढणं? अरे पुरा व्हिडिओ पाहिजे म्हटलं, A to Z निघाला पाहिजे म्हटलं त्याच्यात नाही. जाय लवकर जाय, तो कृष्णादाचा ऍपलचा मोबाईल घे आणि सगळे व्हिडिओ काढ, सिनेमॅटिक मध्ये काढतो. हा चांगला क्लिअर काढतो बाबू, आणि एडिटिंग फिडिटिंग करून तयार ठेव. अबे जाणले का खुशा जाणं, काय का टाइमपास करू राहिला, बोलल्यावर चालला नाही.
अरे जातो ना, तिकडे चाललो, थोडासा तो मोबाईल आणू राहिला म्हणते म्हणून थांबलोय.
काय म्हणते, आले का नाही आले निराधारचे पैसे? हा का बस?
अरे काय माहीत येते का नाही येत आणि टाकते का नाही टाकत सरकार, नुसतं लाडके बहिणीच्याच फोटो भरू राहिला तो. आमच्या तर काही विचार करा, म्हातारा माणूस आहे काही आहे. हा आता तू सांग, माहित तर सगळं त्याच्याच भरोशावर आहे, त्याला समजायला नाही पाहिजे का?
जाऊ दे आता, लोण नको घेऊ आता, गणपती बसला का काही टेन्शन नको घेऊ खाप्याचं, काही टेन्शन नाही घ्यायचं खाप्याचं. बस महाप्रसाद चालूच राहते कुठं ना कुठं. आज मस्त इथं मसाले भात आहे एक नंबर, घेऊन जाजो घरी घेऊन जाजो, आता खाजो आणि सकाळी खाऊन घेजो, काही फरक नाही पडत. मी म्हणतो लागीच त्याला देऊन दे म्हणून थोडंसं जास्त येईल. आणि काऊन हो जराशी म्हटलं तांदूळ निसाले काऊन नाही आली? हा इकडे तिकडे घुमल्यापेक्षा जराशी तांदूळ निसाले आले पाहिजे होतं, तेवढा हातभार लागते त्याले.
अरे आता दिसते का माझ्या डोळ्यानं, दिसते काय सांग तू? 75 वर्षाची वय झाली ना, आता दिसते का माझ्या डोळ्यानं? दिसत नाही ना जसं पाहिजे तसं. दिसत राहते म्हटलं तर गेले त्याला पकडा लागते, हे बा बरं गेटाले पकडून उभा लागते म्हटलं, माईकून उभं तरी राहणार नाही होत.
पाच जाय बा थोडीशी, हा आरामानं जात जाय घरी, गडबड नको करत जाऊ.
अरे जाणार रे कुशा जाणं, तुला का दादा वेळा आवाज द्यायला लागेल का राजा? तुला येते एडिटिंग म्हणून म्हणून राहिलो, तुला चांगला फोटो काढता येते म्हणून. जाणं जाय जाय कृष्णा दादा मोबाईल घे, यायचा द्यायचा काय मागू राहिला.
बस आता चाललोच तर होतो, चाललोच होतो.
अहो झालाच नाही का हो गुरुजी भात? किती वेळचा म्हटलं झाडा घुमू राहिले त्याच्यात, कर ना पटकन या, काय तुम्ही बी.
अबे का उपासला काय का जेवला नाही सकाळी? हा टाइम लागते ना बाबू भात बनाले, उपासल्यासारखा काय करू राहिला?
उपसल्यासारखं तर काय आहे गुरुजी त्याच्यात नाही, द्या ना पटकन या बाबा, काय तुम्ही बी लवकर लवकर करा थोडेसे, जेवायला टाइम झाला ना आमचा.
अरे काय म्हणते गुरुजी, कुठपर्यंत आला का? चालू आहे ना बरोबर? चालू दे चालू दे म्हटलं.
अरे त्याच्यात भाऊ तुम्ही निश्चिंत राहा, आपण असल्यावर ज्या गोष्टीला आपला हात लागला ते गोष्ट म्हटलं एकदम टेस्टीच बनते, एकदम टेस्टी बनवतो म्हटलं. गुड्डू भाऊ विचारा म्हटलं तुम्ही.
गुरुजी सराटा चांगला घुमता म्हटलं बाबा, हा जायला गेलं नाही पाहिजे काही, एकदम व्यवस्थित झाला पाहिजे आपला देवाचा कार्यक्रम.
अरे तेजस तू काही लोडणूक घेऊ, मी करतो सगळं बरोबर. गुड्डू भाऊ आहे, राहुल आहे, म्हणते आहे, हा काही लोडणूक घेऊ, बरोबर करतो आम्ही. जा तू, तू दुसऱ्या इकडे पाहायला लागीस तर.
सोयाबीनच्या वड्या गिळ्या टाकल्या ना त्याच्यात, वाटाणे आलू सोयाबीनच्या वड्या सगळं आणून ठेवलाय म्हटलं तिथं, सगळं टाक जा, नाही तर विसरून जा.
अरे सगळंच टाकलं म्हटलं, काहीच विसरलो नाही, काही लोड नका घेऊ म्हटलं, आपलेच आपण आहे.
झाला का हो भात? काय राजू गोष्टीच करू राहिले काय? झाला असेल तर द्या ना थोडासा सॅम्पल तर पाहू द्या कसा झाला तर.
अरे मयूर बाबू व्हायचा आहे ना भात, हा झाल्यावर घेऊन जाय ना, काय हरकत आहे काय, पोटभर खाय ना. अरे भक्कम सारा बनवलाय म्हटलं, उरून पुरते तो.
अरे भूक लागली ना वेळची, सकाळपासून माणूस जेवला नाही ना, काय तुम्ही बी.
आता थांब ना थोडासा, काय दुकड कच्चा खाऊ घालू का मग तुले? हा अधिक म्हणशील मग घरी का दुकड कच्चा भात खाऊ घातला म्हणून. थांब ना जरा, शिजू दे ते, शिजल्यावर खाय ना राजा भात. पूजा चालू आहे वाटते बा इकडे, चालू द्या चालू द्या. पूजा झाली म्हणजे बा भूमिपूजन करून गेला का. पाहिजा अरविंद काका, पाण्याचा बरोबर पकडता ते, डोक्षा गिक्षावर सांडण म्हटलं सचिन भाऊच्या.
अरे नाही सांडत ना किसना, पकड कशी आहे आपली, पकड कशी आहे माहित नाही का तुले?
पाहिजे बा सचिन, उभा होताना पाहिजे जरासा, ते पाण्याचा गळू गिळू आहे लागण डोक्षा गिक्षाले.
गड्डा इथं करून घेतला म्हटलं खंदाचा, तिकडे घ्यायला पाहिजे होता.
अरे अरविंद काका माती इथंच होती ना हो, इथूनच सुरुवात करायला लागते ना, दरवर्षी इथूनच खणतो आपण.
मारू ना इथं जोडपा, मारू ना, करू ना उद्घाटन.
अरे मारा ना हो काका, इथंच मारा मारा अरविंद काका, करा उद्घाटन तुमच्या हातानं.
चल घे, झालं उद्घाटन, मारलं केला एक दणका दोन तुकडे.
पाहिजा हो कृष्णा भाऊ, आरामानं करा म्हटलं पूजा बा, पाहिजा. काय बा सूर्यकांत, हे काय म्हटलं, हे खांब्याची पूजा करणं चालू आहे, काय आहे म्हटलं याच्यावर बा? काय माहित बा, राहुल विचारा काय आहे तर. काय वरे बा राहुल हे, हा काय होय म्हटलं, पडदा गिरदा टाकून आहे त्याच्यावर.
अरे पाहा ना आता काय होतं, हा सरप्राईज सांगत असते का, पाहत सही आता कसा माहोल होते ते इथं.
बापरे लय खतरनाक काम केलं येईना तर, एक नंबर लोगो लावला मंडळाचा. अरे बापरे भल्ला मस्त चमकू राहिला, जबरदस्त काम आहे बा ह्या वर्षी, भल्ला मस्त दिसू राहिलं ते. शिव गणेश मंडळ बडनेरा जुनी वस्ती, हा एक नंबर वाटू राहिलं ते तर. भल्ला खास बनवले का, हा मस्त वाटलं काय, हा मॅडम बढिया वाटला अध्यक्षाले. पोट्याचं काही समजून नाही राहिलं, मार धावत धावत येऊ राहिले इकडून तिकडे तिकडून इकडे. ते पाय गाडी आली मागून, फालतू चक्क्या गिक्क्यात आले तर राहिली पूजा, पूजाच्या जागे पहिले यायलेच पाहत बसा लागत. अबे हो ऐकत जा ना थोडेसे, इकडे तिकडे खाली पाहिजे राहिले, जा ना थोडेसे पूजा गिजात बसा ना, इकडे तिकडे घुमल्यापेक्षा जा बसा. चला आरती गिरती करून घ्यावा, आरती चालू आहे तर. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन धारे मात्रे मन कामना स्फूर्ती, जय देव जय देव. चला आपण एखादा ताल घेऊनच घ्या म्हटलं पोट्यासोबत. ताशाचा आवाज तररर झाला, गणपती माझा नाचत आला.
अरे मंथन बरोबर वाटतो रे, मसाले भात सगळ्याला पुरला पाहिजे. हा, अरे भरपूर दिसू राहिला मला तर. बरं आरामानं वाट, आरामानं वाट, काही टेन्शन नको घेऊ. आरामानं वाट, सगळ्याला पुरते, काही हरकत नाही. हा, डबल डबल लागला तरी देतो, देऊन देतो. भात लय मोठा आहे, खाणारे लय जण दिसू राहिला ना. आरामानं कर, आरामानं कर, काही लोड नको घेऊ. काढ रे बा आमचा फोटो काढ. चला चला बसा रे सगळेजण, बसा रे सगळेजण. अध्यक्षाच्या मनानं ऐकत जा थोडेसे. चला बसा, शांततेत बसा. चल काढा रे. हे रे काढा ना, एक जण म्हणा समोर पटकन फोटो काढाले. काय गडबड करू राहिले, कलकलच जास्त आहे तुमची, असं आहे काय यार. घ्या घ्या काढा, बसतो आता, थांबतो. घ्या काढा काढा.